अभिनंदन करतो आणि हा पुरस्कार सोहळ्याचं या ठिकाणी आयोजन संपन्न झालं. हो, पुरस्कार सोहळा संपन्न झाला हे असं जाहीर करतो. आणि सांगताना एक विशेष बाब म्हणजे की आपण पुढल्या वेळेस एखादा मोठा कार्यक्रम 4-5 संस्था, आयडॉल संस्था आपण तयार करून एक एखाद्या गरिबांच्या मुलींचे लग्न करण्यासाठी किंवा शासन त्याला फंड पण देतं लक्षात काय की सामूहिक विवाह सोहळा असेल नाही असे वेगवेगळ्या गोष्टी काय. आदरणीय वकील साहेबांचं मार्गदर्शन, साहेबांचं मार्गदर्शन, प्रशासनाचा तगडा अनुभव आहे. आम्हाला फक्त शाबासकी पाहिजे. म्हणजे आजकाल बरेच शिक्षकांचे तर कणे कणा कणा शिक्षकांसाठी गरजेचा झाला आजकाल. विद्यार्थ्यांसाठी कणा कविता होती, मी म्हणलं वार्ताहरांना आता विना 60% आम्ही काम करतो, तर कणा कविता आता परत शिक्षकांसाठी पाहिजे. आता एक नवीन कुणीतरी तयार करावी शिक्षकांसाठी नाही का. तर कणा म्हणून तुम्ही पाठीमागे उभा राहा आणि आम्ही तुमच्या शब्दाला तडा जाऊ देणार नाही आणि सह्याद्रीची मान खाली येणार नाही अशी अपेक्षा या ठिकाणी आमच्या सर्वांच्या वतीनं व्यक्त करतो. आणि कुणाकोणीही कसलीही अपेक्षा न करता आम्ही TTNM करून सगळे कार्यक्रम आम्ही आयोजित करतो, कारण आम्हालाही तिथं योगदान द्यायचं असतं. तर आमच्या सर्व मान्यवरांना महाराष्ट्राच्या पटलावर संधी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम तुर्तास थांबवतो. मी पुरस्कारार्थी यांना आम्हाला महत्त्वाचं एक बोलायचं होतं की आता आम्हीच कार्यक्रम घेताना आम्ही सत्कार पण घेतले नाही का, तर हा वर्धापन दिन पण आमच्या पत्रकारांसाठी ऊर्जा देणारा असावा. मला तेवढा एक मुद्दा लक्षात नाही घेतला की आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना ऊर्जा मिळाली पाहिजे की आज वर्धापन दिन आहे तर पत्रकारांचा सत्कार पण होणं अपेक्षित आहे. म्हणून हे थोडा प्रोटोकॉल, कारण आम्ही आयोजकांनी स्वतः सत्कार करून घेणं हे अजिबात योग्य नसतं, परंतु त्याच्यामध्ये प्रोटोकॉल थोडाफार बाजूला सारून पत्रकारांचा सन्मान आणि आमचा तुम्हाला परिचय व्हावा या उद्देशानं या ठिकाणी छोटेखानी आम्ही पण सत्कार स्वीकारून घेतलेला आहे. त्याबद्दल थोडी दिलगिरी. तर मी आदरणीय तहसीलदार साहेब यांना विनंती करतो की आपण मोजक्या शब्दात या ठिकाणी उत्तर द्यावं.
अच्छा, सह्याद्री मराठी पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य याची स्थापना आणि प्रथम वर्ष असल्याचं त्याबद्दल आम्हाला आमंत्रण दिल्याबद्दल प्रथम मी संयोजकाचा आभार मानतो. आणि त्यांचा नाव कॉम्प्लेट आहे. तर पूर्ण पत्रकार संघ आलेले सर्व यांचा पहिल्यांदा मी शब्दस्वान नसताना मनापासून अंतःकरणातून त्यांचं अभिनंदन करतो. सगळ्यांनी पत्रकार ज्यांनी हे आयोजित केले त्यांचा टाळ्या वाजवून पहिल्यांदा. मित्र, माझं नाव आहे CBS Inamdar. मी एका लहान शेतकरी कुटुंबातून आलेलो आहे आणि माझ्यावर प्रभाव पडलेला आहे APJ Abdul Kalam यांचे पुस्तक वाचायची आणि त्यांनी माझा सत्कार केला. माझ्याकडे फोटो आहे. एक दिवशी सहज असं मुंबईला आमची गरज पडली, आदरणीय शरदचंद्र पवार साहेब बोलले की बेस्ट नॅशनल कोणी त्याला उभं करा. माझी ओळख नाही, काय नाही, सत्कार केला. कशात इंटरेस्ट शेतीमध्ये?
अशा वेळेस मला असं वाटलं की आपण आपल्याला कोणीतरी म्हणतंय या म्हणून, एक आपण केज तालुक्यातले, मराठवाड्यातले अत्यंत गरिबीतले, दुर्बलचे, ज्याला की 1960पासून त्या जिल्ह्याला पाणी नाही, चारा नाही, अशा आपण दुर्मिळ भागातून आलेलो. आपलं कोणीतरी नाव घेते याचा उपकार वाटल्यानंतर त्या दिवसापासून आम्ही काम करायला सुरुवात केली. मित्रांनो, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय देशमुख सर आणि सर्व पत्रकार संघ, ज्यांनी संयोजक आणि जे आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, मी त्यांचं अंतकरणातून पहिल्यांदा अभिनंदन करतो, दोन वेळेस अभिनंदन करतो, पुन्हा टाळ्या वाजवून एकदा त्यांचा सत्कार. मित्र, ह्या क्षेत्रात यायचं काय कारण आहे? आपण नुसतं म्हणतोय.